फेब्रुवारीपर्यंत अनुकंपा प्रकरणे मार्गी लागणार. ठाणे महापालिकांना कर्मचाऱ्यांच्या वारसांची सर्व अनुकंपा प्रकरणे फेब्रुवारीपर्यंत मार्गी लागणार असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात दिली. निवडणुकीनंतर पुन्हा एकदा जनसेवकाचा जनसंवाद हा कार्यक्रम सुरू झाला असून आज खोपट येथील भाजप कार्यालयात झालेल्या 81व्या उपक्रमात ठाण्यासह बदलापूर, भिवंडी आदी भागातून नागरिक तक्रारी घेऊन आले होते. यावेळी माध्यमांशी बोलताना श्री केळकर म्हणाले, महापालिका कर्मचाऱ्यांची अनुकंपा प्रकरणे प्रशासनाच्या दिरंगाईमुळे रखडली आहेत. 2006 साली एका महिला कर्मचाऱ्याचा अपघातात मृत्यू झाला. त्यानंतर आजतागायत त्याच्या वारसाला अनुकंपा तत्वावर नोकरी मिळाली नाही. तर कोरोना काळात मृत्यू पावलेल्या दोन कर्मचाऱ्यांच्या वारसांची प्रकरणे लाल फितीत अडकून पडली आहेत. याबाबत प्रशासनाशी सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर फेब्रुवारीपर्यंत रखडलेली 50 प्रकरणे मार्गी लावण्यात येतील, अशी कबुली अधिकाऱ्यांनी दिल्याची माहिती श्री केळकर यांनी दिली आहे. यावेळी आपला दवाखानामधील डॉक्टर कर्मचारी यांनी रखडलेले 3 महिन्यांचे वेतन मिळाल्याबद्दल आमदार संजय केळकर यांचे आभार मानले. तसेच बेरोजगार झालेल्या या कर्मचाऱ्यांचा प्रश्नही सोडवण्यात श्री केळकर पुढाकार घेत असल्याबाबत कृतज्ञता व्यक्त केली. गेल्या अनेक उपक्रमात आर्थिक फसवणुकीच्या अनेक तक्रारी आल्या. आजच्या उपक्रमातही पाणी टंचाई, प्रशासकीय समस्या यांसह बिल्डरकडून आर्थिक फसवणुकीची तक्रार प्राप्त झाल्या. अशा प्रकाराबाबत सातत्याने संबंधितांशी संवाद साधून कधी कायद्याचा बडगा दाखवून नागरिकांना दिलासा देण्याचे काम केले आहे. भविष्यात घोडबंदरमधील सेवा रस्ता मुख्य रस्त्यात विलिनीकरण करण्याचे काम सुरू असून त्याला स्थानिक नागरिकांचा विरोध आहे. याबाबत आम्ही पुढील काळात आंदोलन हाती घेणार असल्याचे आमदार संजय केळकर यांनी सांगितले. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवक सीताराम राणे, नगरसेवक सुरेश कांबळे, नगरसेविका उषा वाघ व अनिता यादव तसेच सचिन पाटील, राजेश गाडे, किशोर सोनगडा उपस्थित होते.